मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी, पेन्शन धारकांची पेन्शन वाढणार आणि सोबतच निवृत्तीवेतन धारकांना DR चे वितरण ताबडतोब देण्याचे आदेश निघालेले आहेत. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, 27 ऑक्टोबर 2023च्या कार्यालयीन ज्ञापनात पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने वर्धित महागाई मदत म्हणजे DR साठी कोण पात्र असेल याची गणना कशी केली जाईल याबद्दल माहिती दिली आहे. अर्थ मंत्रालयाने केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी महागाई रिलीफ 42 टक्क्यावरून 46 टक्क्यापर्यंत वाढवली. सुधारित महागाई सवलत 1 जुलै 2023 पासून लागू झाली. कोणत्या निवृत्ती वेतनधारकांना लाभ मिळेल पहा मित्रांनो. DOPPW नुसार वाढीव DRचा लाभ केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना किंवा कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना, संरक्षण क्षेत्रातील सशस्त्र दलाचे निवृत्ती वेतनधारक, नागरी निवृत्ती वेतनधारक, अखिल भारतीय सेवा निवृत्ती वेतनधारक, रेल्वे निवृत्ती वेतनधारकांना दिला जाईल. याशिवाय All India Service Pensioners, Family Pensioners, Provisional Pensioners हा लाभ मिळेल. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या बाबतीत आवश्यक आदेश न्याय विभागाकडून स्वतंत्रपणे जारी केले जाईल. किती वाढ होईल पहा मित्रांनो. महागाई सवलतीत 4 टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. DR मध्ये वाढ झाल्यामुळे निवृत्त केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना दरमहा 40,100 रुपये मूळ पेन्शन मिळते. 42% महागाई सवलतीवर पेन्शनधारकाला DR म्हणून 16,842 रुपये मिळत होते. ताज्या वाढीनंतर त्यांना 18,446 रुपये मिळतील. त्यामुळे त्यांच्या पेन्शनमध्ये दरमहा 1,604 रुपयाची वाढ होणार आहे. DOPPWने बँकांना पुढील कोणत्याही आदेशाची वाट न पाहता निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंबीय निवृत्तीवेतनधारकांना DRचे वितरण ताबडतोब सुरू करण्यास सांगितले असल्याने निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या वाढीव महागाई चा सवलत लवकरच मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.